नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शोल्डर उतरण्याची दोन कारणं सांगणार आहे. तर त्याच्यासाठी मी हे जे काही सर्व पार्ट आहेत, तर अस्तर मी हा मेन जो काही ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती सर्व जोडून मी सर्वात आधी रेडी करून घेतले. मागच्या साईडला अशा पद्धतीने डिझाईन तयार करून घेतली आणि सर्व पार्ट मी हे रेडी करून घेतले. आपण कितीही परफेक्ट कटिंग केली आणि परफेक्ट शिलाई केली तरीसुद्धा एका साईडला शोल्डर उतरतं, तर मग याची कोणती कारणं असू शकतात? तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही ज्या कोणत्या साईजचा ब्लाऊज शिलाई करत असणार तर परफेक्ट त्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिलाई करून घ्यायचा आहे. परंतु शोल्डर उतरण्याची ही एकच कारण नाही, तर खूप अशी कारणं आहेत. जर आपण ब्लाऊज परफेक्ट फिटिंग केला आणि बाहीमध्ये थोडा जास्त फिट किंवा मग टाईट म्हणतो आपण त्या पद्धतीने केला तरीसुद्धा शोल्डर उतरू शकतं. त्याच्यानंतर दुसरं कारण आहे, आपण जेव्हा गळापट्टी किंवा पायपिंगची पट्टी जोडत असतो तेव्हा आपण जे पार्ट दोघंही पार्ट खेचले तर खेचल्यामुळे सुद्धा आपलं शोल्डर उतरू शकतो. परंतु हे सुद्धा एक कारण असू शकतं. शोल्डर उतरण्याची भरपूर सारी कारणं आहेत, त्याच्यातून मी तुम्हाला ही दोन कारणं इथं व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याच्यासाठी मग हे दोघंही पार्ट मी सर्वात आधी रेडी करून घेत आहे आणि मग मी तुम्हाला दाखवणार आहे. एका साईडला सुद्धा शोल्डर उतरण्याचं हे एक कारण आहे आणि हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. दोघंही पार्ट रेडी करून घेतले. नंतर मग आयपट्टी आणि हुकपट्टी असतात, ही आपल्याला जोडून घ्यायची आहेत. आपण अशा पद्धतीने जोडून घेतो, परंतु आपण ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण चेक करून बघत नाही, त्याच्यामुळे मग शोल्डर उतरत असतात. ही जोडून झाल्यानंतर आपल्याला गळा हा परफेक्ट मोजून घ्यायचा आहे. आपल्याला वाटतं की आपण परफेक्ट कटिंग केली आणि अगदी परफेक्ट अशी शिलाई केली, परंतु आपण या गोष्टी लक्षात ठेवत नाही. म्हणून मग गळापट्टी आणि हुकपट्टी जोडून घेतली, अशा पद्धतीने कट केलं. बघू शकतात तर हे दोघंही पार्ट रेडी झाले. नंतर मग आयपट्टी आणि हुकपट्टी ही आपण परफेक्ट कटिंग केले, परंतु कपडा हा स्ट्रेचेबल असल्यामुळे आपोआपच ते लहान मोठे शिलाईमध्ये होतात. तर हा जी काही हुकपट्टी आहे तिच्या बाजूला इथं इंची टेपच्या 3 लाईन इतका पार्ट एक्स्ट्रा झालेला आहे, तो आपण अशा पद्धतीने चेक करून घेतो आणि कट करायच्या आधी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून कपडा मागे पुढे होणार नाही. अशा पद्धतीने चेक करायचं आणि एक्स्ट्राचा जो काही भाग आहे शिलाई मारून झाल्यानंतर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
कट करून घेतला. नंतर मग आपण डायरेक्ट शोल्डर जोडत असतो तर किंवा मग गळापट्टी जोडत असतो तर ती जोडायची नाही, बरोबर नंतर अशा पद्धतीने ठेवून आणि चेक करून घ्यायचं. त्याच्यानंतर जी काही आपली हुकपट्टी आहे ती बरोबर जी आयपट्टी आहे ती सोडून अशा पद्धतीने आपल्याला गळा हा मोजून घ्यायचा आहे. तर बऱ्याच ज्या काही माझ्या मैत्रिणी आहेत अशा पद्धतीने अजिबातच मोजत नाही किंवा मग चेक करून बघत नाही, त्याच्यामुळे आपलं शोल्डर उतरत असतं एका साईडला. बघू शकतात मी जी काही आयपट्टी आहे ती सोडून आणि जो काही गळा आहे तो बरोबर हलक्या हाताने अजिबात कुठेही न खेचता चेक करून घेतलं तर इंची टेपचे 3 लाईन इतका एक भाग हा एक्स्ट्रा झाला. कारण आपण जेव्हा आयपट्टी आणि हुकपट्टी जोडून घेतली तेव्हा हुकपट्टी ही एक्स्ट्रा होती आणि आपण ती कट केली, म्हणून मग हा पार्ट थोडा एक्स्ट्रा झाला. मग याच्यासाठी आपल्याला काही शोल्डर कट करायचं का तर नाही, जिथं आपण कटोरी जोडून घेतलेली आहे तिथं आपल्याला बरोबर पाव इंच किंवा इंची टेपच्या एक लाईन इतकं अशा पद्धतीने बरोबर पकडून मी तुम्हाला खून करून दाखवत आहे. इथं 2 इंचा किंवा 1.5 इंचापर्यंत शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने शिलाई करून नंतर मग तुम्ही बघू शकतात की ती अगदी पाव इंचावरती मी शिलाई करून घेतली आणि त्याच्यानंतर परत आयपट्टी सोडून आणि तुम्हाला पुन्हा मी मोजून दाखवत आहे. अगदी हलक्या हाताने दोघंही पार्ट पकडायचे आहेत, अजिबात खेचायचे नाही. तर बघू शकतात अगदी परफेक्ट आलेले आहे. तर हे सुद्धा एक मेन कारण आहे शोल्डर उतरण्याचं. त्याच्यासाठी मग आयपट्टी हुकपट्टी जोडून झाल्यानंतर मग आपल्याला अशा पद्धतीने गळा चेक करून घ्यायचा. त्याच्यानंतर मग दुसरं कारण मी तुम्हाला सांगते, शोल्डर जोडायच्या वेळेला डायरेक्ट आपल्याला शोल्डर सरळ रेषेत अशा पद्धतीने जोडायचं नाही, तर गळ्याकडच्या बाजूला थोडा आपल्याला तिरकस उतार देऊन घ्यायचा आहे. कपड्यावरती कटिंग करत असताना किंवा मग शिलाई करत असताना अशा पद्धतीने शोल्डर उतार देऊन घेतला की गळा आपला अजिबात उतरत नाही. तर ह्या काही ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. आयपट्टी हुकपट्टी जोडून झाल्यानंतर कोणते पार्ट चेक करायचे, पायपिंगची पट्टी कशी जोडायची, बाही जास्त टाईट करायची नाही, ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर अजिबातच तुमचं शोल्डर उतरणार नाही. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा नक्की ट्राय करून बघा.